जय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल खूप येत आहेत. सर 17 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे का? सर 17 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे का? मित्रांनो सर्वात पहिले लक्ष द्या, शांततेत लक्ष द्या, ऐका मी काय म्हणतोय. तुमचा विश्वास आहे ना राहुल सरांवरती, तर लक्ष द्या, ऐका. आता तुम्ही ही जी नोटीस पाहिली, लक्ष द्या, ही नोटीस पाहिली 1000. आता बघा ही नोटीसनी इतक्या गडबड करून टाकली माझ्या प्रिय मित्रांना. 1252 वनरक्षकांची भरती होणार असं म्हटलेलं आहे. 2,71,000 विद्यार्थी पात्र चाचणीसाठी असा प्रश्न असं डायरेक्ट आलेलं आहे ना. अख्खे टेलिग्राम ग्रुप, युट्यूबला सगळीकडे चालू आहे, बरोबर आहे. आता ह्या बातमीला तुम्ही एक काम करा, जेवढे टाकले कन्फर्म आहेत का म्हणा. ही पेपरची बातमी आहे ना, हा पेपरची बातमी कुठून तयार आलेली आहे तुम्ही प्रिय मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाने पाहिलं असेल बरं का ही बातमी. ही मेसेज फिरत होता व्हॉट्सअपला, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला हा मेसेज फिरत होता ना, असा असा टायपिंग करून आलेला आहे हा. इथं कुठं काही म्हटलेलं नाही, कोणाचा काही उल्लेख नाही, कुठं काय आज पेपरमध्ये हे सांगितलंय. आणि ही भरती प्रक्रिया 17 जानेवारी पासून सुरू होणार असं इथं म्हटलेलं आहे. भरती प्रक्रिया 17 जानेवारी पासून सुरू होणार, 15 ते 44 दिवसाच्या कालावधीत प्रक्रिया पूर्ण होणार. हा या गोष्टी बरोबर लॉजिक आहे, या गोष्टीने होणारच आहे. पण तुम्ही एक लक्ष द्या मित्रांनो, सर्वात पहिले एक लक्ष द्या, तुम्ही जर आपल्याला ऑफिशियल कुठली गोष्ट पाहिजे त्यांच्या साईटवरती पाहिजे. आता पेपर न्यूजचं तुम्हाला माहिती, पेपर न्यूजचं काही बी छापून देतात, नंतर तेच म्हणतात नाही नाही असं नाही ते तसं नाही. मग लक्ष द्या, हा इथं नागपूरचं तुम्ही 5 तारखेला इथं बघा तारीख पण दिलेली आहे बघा, 5/1/2024 ला आलेलं आहे. ते 5 तारखेचं वनवृत्त हे नागपूरवाल्याने टाकलेलं इथं बघा, इथे दिलेलं बघा नागपूर. मग आता एक विचार करा, इथं बघा स्पष्ट म्हटलेलं इथं वन विभागातील vanrakshak गट क पदाची जाहिरात दिनांक 8/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आणि सदर पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा वास्तुनिष्ठ बहुपर्यायाने या इथं असं आहे. आपल्याला इथं बघा सर्वात पहिले कुठली लाईन गरजेची आहे. आता हे आपल्याला माहिती आहे, सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यामुळे अनुसूचित क्षेत्र व उर्वरित क्षेत्रातील vanrakshak या इथं आपल्या सर्वांनी तुम्ही सर्व प्रत्येकाने वाचले. दादा हा मुद्दा इथे लक्षात घे दादा, फक्त कृपया करून माझा प्रिय मित्र हा मुद्दा इथे लक्षात घे फक्त, हा मुद्दा खूप गरजेचा आहे. इथं स्पष्ट म्हटलेलं आहे वनवृत्तानुसार, इकडे बघ दादा, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे वनवृत्तानुसार गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट, इकडे बघ मेरिट लिस्ट तसेच भरती प्रक्रियेत पुढील टप्प्यात वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल, असं डायरेक्ट स्पष्ट इथं बघ दादा, हा इथं मोकळं दिलेलं आहे स्पष्ट की मेरिट लिस्ट लावणार आहे, लक्ष द्या. आणि या पेपरच्या याच्यामध्ये येत आहे की 2,71,000 उमेदवार पात्र होणार चाचणीसाठी. आता एक विचार करा मित्रांनो, जर जर विचार करा तुम्ही, हे जर इथं हे दिले पेपरचा, हा मी काय म्हणतो, तुम्ही तुमची साथ द्या यांना, आपण डायरेक्ट हे सर्व 54 प्लस वाले घ्यायला लावू. जर परत आपण एक मोहीम चालू केली, 54 प्लस वाले सर्व विद्यार्थी घ्यायला लावू, कारण की बरोबर आहे. अरे एवढ्या दिवसापासून प्रॅक्टिस केली 5-6 महिन्यानंतर, आणि करत म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांनी मार्क खरे सांगितले नाही. जेव्हा आता बघा लिस्ट पडली 100 प्लस किती विद्यार्थी आहेत, आणि लिस्ट जर लागली रेशो अजून फिक्स नाही, आणि यांची बी चुकी आहे, या वन विभागवाल्यांनी कायम आपल्याला अंधारात ठेवतायत. अरे तुम्ही जिथे मेरिट लिस्ट शब्द वापरतायत तर प्रमाण बी तुम्हाला सांगा ना, मग प्रमाण किती, 1:10, 1:15, 1:20 काय घेणार आहेत ते, हे अजून हे बी प्रमाण स्पष्ट झालेलं नाही. म्हणून आता काय होतंय, प्रत्येक जणाचा लॉजिक लावतोय मित्रांनो, लक्ष द्या, प्रत्येक जणाचा लॉजिक लावतोय तो. तर मी एकच सांगतोय, कृपया करून लक्ष द्या हं. तुम्ही कुठला आता व्ह्यूज व्ह्यूज हे कमवणं ते पुढच्या गोष्टी आहेत, तुम्हालाही माहिती. एक फक्त एक काम करा, अजून 2-3 दिवस वेट करा, फक्त 2-3-4 दिवस वेट करा, हे लिस्ट लाईट लावून देतील यांना. जर यांना 54 प्लस घ्यायचं ऑफिशियल डिक्लेअर करतील, हा आम्ही 54 प्लस हे सर्व जेवढे पण विद्यार्थी पात्र झाले, 2,71,000 विद्यार्थी पात्र झालेले आहेत, हे सर्व विद्यार्थी आम्ही घेणार आहे, स्पष्ट ते टाकून देतील, किंवा त्यांना लिस्ट कट ऑफ लावतील का काय लावतील. फक्त 2-3 दिवस कृपया करून तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि असं बी सांगा, 3-4 दिवसात तुमचं ग्राउंड काय होणार आहे, तुम्ही यार ऍटलिस्ट थोडंसं पळत राहा. एवढे दिवस अरे आपण एवढे दिवस संघर्ष केला आणि थोडं संघर्ष केला आणि थोड्या करता कशाला वेडापणा करताय, बरोबर आहे की नाही मित्रांनो? म्हणून ही बातमीला मी कन्फर्म माझ्या तरी पद्धतीने मी कन्फर्म नाही आहे मित्रांनो, लक्ष द्या, कारण की हे मी ऑफिशियल मानेल, कारण इथं म्हटलेले शब्द, पण जेणेकरून मी काय म्हणतोय, अरे जेवढे 54 प्लस विद्यार्थी घेतले ना, 54 वाल्याचं काहीच होणार, बऱ्याच जणांचं का 54 घेतले, 54 वाल्याचं काही नाही होणार आहे, पण जो 82-84 वरला आहे ना, 88, हा रिझल्टचा कार्यकर्ता आहे, हा रिझल्ट देणारा विद्यार्थी आहे, हा रिझल्ट देणारा विद्यार्थी आहे. आपली तीच काकुळीत आहे की यार 54 प्लस घ्या तुम्ही, घ्या तुम्ही, अरे तुम्ही ते लाखात करोडात काम मतदानाचे काम करतात, घ्या आमच्या गरीब मुलांचं 54 प्लस घ्या, काय अडचण नाही, घ्या, याला काय प्रॉब्लेम नाही, घेतलं गेलं पाहिजे यांनी. लक्ष द्या, तुम्हाला असं वाटतंय ना, हो सर्वात पहिले इतके कॉल चालू आहेत माझे प्रिय मित्रांचे, माझ्या तर काही कॉल उचलले जात नाही, किती कॉल उचलणार मी पण साहजिक आहे. अरे थोडंफार एवढे कॉल जर अचानक जास्त आले तर नाही उचलू शकत ना, कॉल खूप येत आहेत. म्हणून कृपया करून अजून थोडे 2-3 दिवस वेट घ्या. तुम्हाला सत्यच माहिती देईल आपल्या चॅनलवरती, खोटं अजिबात देणार नाही, फेक अजिबात करणार नाही काम, सत्यच माहिती देईल. चॅनलवरती टाकेल मी काय कसं खरं आहे सत्य आहे. फक्त तुम्ही आत्ताच गडबड करू नका. सर 54वाले घेणार आहे का? सर्वात पहिले सर्वांचा प्रश्न हाच आहे, सर 54वाले घेणार आहेत का, 54वाले घेणार आहेत का? 54वाले घेणार आहेत का अजून कन्फर्म झालेलं नाही, ऑफिशियली काही डिक्लेअर झालेलं नाही की त्यांच्या साईटवरती काही लिहिलेलं नाही, स्पष्ट दिलेलं नाही एवढे उमेदवार पात्र करणार आहे. हे पेपर कार्टूनची न्यूज आहे, हिच्यावर डायरेक्ट तुम्ही 100% विश्वास ठेवू शकत नाही. आपल्याला डायरेक्ट ऑफिशियल पाहिजे. आणि यांच्या आपण नागपूरच्या वाल्यांनी टाकले होते, ते मेरिट लिस्ट शब्द वापरला आहे, म्हणून गुणवत्तेनुसार मेरिट लिस्ट शब्द वापरला आहे, याचा अर्थ होतो मेरिट लागणे. मग आता मेरिट कसं घेतात, एकाच जागेत एका 15 घेतात, एकाच 20 घेतात, हे बी कसं होतं ते कन्फर्म. आणि मी करेल ना, लक्ष द्या, माझं काम चालू आहे, मी प्रोसिजर, मी तुम्हाला असं वाटतं तुमचं कॉल आलाय ना तर सांगतो, बऱ्याच विद्यार्थी कॉल, असं कुठला युट्यूब चॅनलवाला सांगा बरं की विद्यार्थ्यांचे कॉल आल्यावर तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो ना यार कोणाचं काय म्हणणं आहे कोणाचं. होईल. अजून एक मुद्दा IMP मित्रांनो लक्ष द्या. IMP एक मुद्दा काय माहिती आहे का, काहींचं लिस्टमध्ये नाव आलेलं नाही, लक्ष द्या, काही विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नावच नाही. अहो त्यांनी पहिली आन्सर की चेक केली, दुसरी आन्सर की चेक केली, लिस्टमध्ये फायनल लिस्टला नाव नाहीये. आता त्या विद्यार्थ्यांनी काय करावं, त्यांनी हेल्पलाईन नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर कॉल करणं. बघा प्रोसिजर काय काय सांगतो ऐका, लक्ष द्या. हेल्पलाईन नंबर दिला त्याच्यावर कॉल करणं किंवा त्यांच्या मेलला तुम्ही त्या मेल करू शकतात. हे सर्व नाही झालं तर मग आपल्याला नाविलाज काल मॅटमध्येच त्यांना ॲप्लिके करावं लागेल. कारण काय आमचं नक्की काय, आमच्याकडे रिस्पॉन्स शीट आहे, सर्व आहे, आमचे नावं का बरं नाही हे. आता तुम्ही एक काम करा, जेवढे महाराष्ट्रात असतील त्याचं एखाद्या विद्यार्थ्याने ग्रुप बनवा ऍडमिन, आणि किती विद्यार्थी आहेत आपल्या महाराष्ट्रात की त्यांचं पेपर देऊन नाव आलेलं नाही लिस्टमध्ये, त्यांचा एक ग्रुप बनवा जेणेकरून तिथं कळेल तरी किती आहेत. तर मी एखादा शॉर्ट व्हिडिओ जर एखादा विद्यार्थी तिथे जबाबदारी, कारण की मी किती माझ्याकडे ग्रुप भरपूर आहे किंवा माझ्याकडनं काही कॉल उचलले जात नाही, म्हणून त्यामुळे ग्रुपला म्हणून एखादा आपल्यातच विद्यार्थी असेल ना त्यांनी ग्रुप ऍडमिन व्हा, त्यांनी मला मेसेज करा, राहुल सर मी एक ग्रुप बनवलेला आहे, ज्यांचं ज्यांचं नाव नाही आहे लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी मी ग्रुप बनवलेला आहे, तर तुम्ही एकदा सर्व विद्यार्थ्यांना सांगा की या ग्रुपला जॉईन व्हा, ज्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे जेणेकरून आपल्याला काहीतरी करता येईल त्याच्यावर ऑप्शन. तुम्ही आता कारण की सर्वेकडे तलाठी भरतीबद्दल जर बोलायचं, बरेच जण सर तलाठी भरतीबद्दल बोला, तलाठी भरतीबद्दल बोला, अरे काय आता हे नॉर्मलायझेशन इतका खेळ मांडला आहे, काही वेड्यासारखे मार्क. आता उद्या आमच्याकडे इथे विद्यार्थी आहेत, मला त्या विद्यार्थ्यांचा कॉल आला, त्यांचा रिव्ह्यू उद्या टाकणार ते सर काही करा चॅनलला माहिती द्या, आम्ही सर्व तुम्हाला प्रूफ बिरूफ देतो. उद्या जर आपल्याला सर्व प्रूफ, उठो आवाज उठू, घाबरू नका. अरे आत्ता नाही आवाज उठवणार केव्हा उठवणार मग? हा आवाज आत्ता नाही उठवणार केव्हा उठवणार? आजपर्यंत आपला दाबतच आलेले ते की आपण सर्वात पहिले आपण आता शिकून आपलं कोणी आवाज नाही उठवतंय, आणि सर्व एकत्र यावं लागेल. एका दुकाचं काम नाही, एकटे राहुल सर किंवा एकटे 10-15 किंवा RS academy आपली फॅमिली एवढं नाही, अख्ख्यांनी एकत्र आलं पाहिजे तरच या गोष्टीवर आळा बसेल आणि आपल्याला करावंच लागेल. करू आपण, घाबरू नका मित्रांनो. फक्त या बातमीबद्दल आता सांगतो, कुठली कन्फर्म नाहीये, कुठल्या ऑफिशियल नाही, हे फक्त पेपर आलेला आहे त्याचं किंवा एखाद्या त्यांचं मत मांडलेलं आहे, पण अजून ऑफिशियली काय आले नाही. 17 तारखेपासून होईल का नाही हे बी अजून कन्फर्म नाहीये, तुम्ही घाबरू नका, पण निश्चित आहे ग्राउंड एका महिन्याच्या आत होईल एवढं कन्फर्म आहे मित्रांनो. म्हणून काही अजून प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, घाबरू नका, मी माझं काम आहे, मी तुम्हाला मदत करणार, जेवढे प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह होतील तेवढे तुमचे मी करणार दादांना, म्हणून तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. उद्यापासून राज्य उत्पादन शुल्कचे पेपर चालू होत आहेत, मी रिव्ह्यू टाकणार आहे. कोणी राज्य उत्पादन शुल्क नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलवरती फॉलो करून घ्या. त्याला राजीव तुळसचा उद्याचा पेपर कसा आला, काय आला, याच्यावर डिटेल मी टाकणार आहे दादांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.